ऊरूळी देवाची ते सासवड रोडवर प्रशासनाच्या गलथान कारभाराने नागरिकांना दरवर्षी पावसाच्या पाण्याने रस्त्यावर गुडघाभर पाणी साचत आहे. त्यामुळे नागरिकांची वाहने बंद पडतायत. रस्ता अतिशय चुकीच्या पद्धतीने बनवल्यामुळे व पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी चारी नसल्यामुळे दरवर्षी पाणी तुंबत असल्याचे नागरिकांनी सांगितले. या बातमीचा आढावा घेतलाय टॉप न्यूज पुणेचे मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी. पाहूया.
ऊरूळी देवाची या ठिकाणी आजवर रस्त्यावर पाणी जे साचलेलं आहे त्याचा आपण परिणाम बघतोय. दरवर्षी इथल्या लोकांना हा त्रास आहे. काही लोकांनी त्यांची बांधकामं वरती घेतलेली आहेत, परंतु काही लोकांनी हा खड्ड्यामध्ये रस्ता असल्यामुळं हा प्रकार इथं दिसून येत आहे. लोकांची वाहने बंद पडतायत, तसेच रहदारीला देखील त्रास होतोय. देवाच्या उरुळीपासून हा रस्ता सरळ सासवड रोड बारामतीकडे जाणारा हा रस्ता आहे देवाच्या उरुळीमधून. या पावसाच्या पाण्याच्या संदर्भात दरवर्षी इथे खड्डा झाल्यामुळं हा पाण्याचा त्रास यातून वाहने नेणाऱ्या लोकांना दरवर्षी होत आहे. येथील काही ग्रामस्थ आपण पाहतोय पायी येत आहेत बिचारे, काहींच्या गाड्या बंद पडतायत, ढकलत न्याव्या लागतायत. येथील काही ग्रामस्थ इथं आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया या विषयावर. हे जे पाणी तुंबतंय त्या पाण्यावर आपलं ग्रामस्थ म्हणून आपण काय सांगाल याच्यावर?
काही पावसाळ्यात लय त्रास होतो यायला जायला नाही का सगळं. आणि आता काम झालेलं आहे जरा हे, त्यामुळं सगळ्या गोष्टी जरा नागरिकांनाही करावं लागते.
आता इथे ग्रामपंचायत आहे का महानगरपालिका आली पुणे?
आता ही नगरपालिकेत आल्यासारखं झालंय सगळे, बरेच म्हणतात नगरपालिका जोडली जोडली, पण अजून काय दखल झालेली नाही वाटतं याच्यात.
प्रशासनाला तुम्ही काय सांगाल याच्यात?
काय ना जरा दखल द्यावा म्हणतो मी, नाही का. पाण्याचा नागरिकांना बरेच त्रास होतोय ही येण्या जाण्याचा, चालत येणारे जाणारे लोक आहेत बरीच.
बरेचसे कामगार लोक, बरेचसे गाड्या शॉर्टकट म्हणून या भागातून येत आहेत.
गाड्या वाहतूक आहेत. बरेच बरेच.
बरोबर.
हा, आणि
परंतु असा जर कधी त्रास झाला, वाहनं जर कधी बंद पडली तर मग लोकांना नुकसानही होतं.
हा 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 नाही रे, तरी आज तरी थोडं कमी पाणी आहे, नाही तर बरेच पाणी राहते सगळ्या गोष्टी.
हे जे पाणी आहे या पाण्यापेक्षा पण जास्त पाणी असतं.
जास्त पाणी असतं, जास्त पाणी असतं. गाड्या बी बऱ्याच बंद पडतात, खड्डे खुड्डे.
कमरे इतकं पाणी असतं का?
हा, कमरे इतकं पाणी आहे ना. बऱ्याच हे सगळं मोडलं जातंय जाते ती मोठमोठ्या गाड्या आहेत.
तरी प्रशासनाने उरुळी देवाची या ठिकाणावरून हे जे काही चालू आहे, पाण्याचा जो काही त्रास चालू आहे लोकांना, त्या त्रासाबद्दल काहीतरी दखल घ्यावी.
दखल घ्यावी जरा हे ते. हा, ग्रामस्थांनी बी लक्ष द्यावं आहे ते, कारण का मेन पालखी रोड आहे ही. हम्म हम्म हम्म. हो, बरोबर आहे.
हे पाहता हे कशा पद्धतीने लोक येत आहेत. नुकताच हा भाग पुणे महानगरपालिकेत आलेला आहे, परंतु येथे पावसाच्या पाण्याने लोकांच्या गाड्या बंद पडत आहेत. अतिशय पाऊस झाला आहे, परंतु चुकीच्या बांधकामांमुळं व महानगरपालिकेचं ग्रामपंचायतीचं लक्ष नसल्यामुळे हा रस्ता खाली गेला आहे व बांधकामं वर आलेली आहेत. त्याच्यामुळं लोकांची वाहने देखील बंद पडत आहेत. हे पहा, उरूळी देवाची हा जो भाग आहे या ठिकाणी एवढं प्रचंड पाणी साचलेलं आहे. उरूळी देवाची पासून सासवड रोडला जाणारा जो भाग आहे, जो रस्ता आहे, मेन हायवेला हा रस्ता लागतोय, या रस्त्यावर ही अवस्था आहे. लोकांची वाहनं बंद पडत आहेत, नुकसानही होत आहे. प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं. या ठिकाणी काही छोटे छोटे उद्योग आहेत, त्या उद्योगांच्या गाड्या पण इथं येणं अवघड झालेलं आहे, त्यामुळे डिलिव्हरीला उशीर होतोय. जे काही प्रशासन आहे या ठिकाणी त्यांनी तात्काळ इथे लक्ष घालावं व ही उपाययोजना काहीतरी करावी का इथून हे पाणी निघून जाईल. टॉप न्यूज पुणेसाठी संपादक कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.